और आज आप लोग सब यहाँ पर है. ये प्रोग्राम में मैं ज़्यादा कुछ नहीं बोलना चाहता हूँ, क्योंकि जो बोलने वाले हैं यहाँ पर, जो इम्पोर्टेंट है, जो आपको सुनना है, श्रीपाल सबनीस सर को आपने कभी उद्घाटक आहेत तर. नमस्कार. आज या ठिकाणी शेतकरी संघटना NUBC आणि सर्व राज्यातल्या आणि भारतातल्या 14 राज्यातल्या प्रतिनिधींच्या सोबत या ठिकाणी संयुक्त राष्ट्रीय परिषद होत आहे. या परिषदेला राज्यभरातून, देशभरातून प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत. या परिषदेचे उद्घाटक आदरणीय श्रीपाल सबनीस सर आहेत आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रीय NUBCचे दिल्ली गव्हर्नमेंटचे चेअरमॅन जगदीशजी यादव साहेब आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. मी जरी संयोजक असला तरी शेतकरी चळवळ शरद जोशींच्या नेतृत्वाने काम करणारे जे शरद जोशींचे सच्चे पाईक आहेत, ते सर्व या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. आमची मागणी या परिषदेच्या माध्यमातून फक्त एकच राहणार आहे, शेतमालाला बेस रेट विक्री किंमत, प्रत्येक शेतमालाला बेस रेट विक्री किंमत असली पाहिजे. आणि केंद्र आणि राज्य सरकारने 2004 ते 6पर्यंत रंगराजन आणि स्वामीनाथन समितीच्या शिफारसी मान्य करून शेतकऱ्यांना कृषी किंमत न्यायाधिकरणाची स्थापना करून देऊन एक स्वतंत्र आयोग त्यांच्यासाठी नेमावा. त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न शिल्लक राहणार नाहीत याची मला खात्री आहे. मी विठ्ठल.